मोठ्या संख्येत उपस्थित असणाऱ्या आमच्या आया आणि नेहमीप्रमाणे कमी संख्येत उपस्थित असणारे आमचे बाप, त्यामुळे आयांनी पहिल्यांदा टाळ्या वाजवायला काही हरकत नाही. माणसानं आयुष्यात कशाचाच भ्रष्टाचार करू नये आणि त्यातल्या त्यात वेळेचा तर अजिबातच करू नये. मला कार्यक्रमाचं टायमिंग दिलं होतं सात, मला यायला वाजले नऊ. खरं तर सायंकाळी कार्यक्रम करून धुळ्यावरून यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण पण असं म्हटलं जातं की भगवंताकडे जाण्याचा मार्ग खडतर असतो. कदाचित या सर्व भगवंताकडे येण्याचा मार्ग खडतर असावा, यासाठी थोडासा उशीर झाला. सर्व सकल हिंदू समाज उटखेडा यांच्या वतीनं ज्या महाराजांनी महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान शिकवला, ज्या महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला अभिमान शिकवला, त्या महाराजांचा इतिहास काळजात साठवावा, तरुण मुलांपर्यंत काहीतरी घेऊन जावं, काहीतरी प्रेरणा मिळावी, यासाठी तुम्ही मला आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. पहिल्यांदा सांगतो, तुमच्यासाठी सहाशे किलोमीटरचं अंतर दहा तासात पार करून आलोय. टाळ्या वाजवला तर मनापासून वाजवायच्या, उग उघड टिकल्या वाजवल्यावर टाळ्या वाजवायच्या नाही त्या, कारण तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांची दात ही सुदर्शन शिंदेची जायदाद आहे. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावरती आमचं रक्त सळसळतं. महाराजांचं नाव ऐकल्यावरती जगण्याची प्रेरणा मनामध्ये निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की काहीतरी करण्याची जिद्द उरामध्ये बाळगते. महाराजांना आपण कधी बघितलं नाही. महाराजांना कुठल्या तरी पुस्तकामध्ये, कुठल्या तरी मूर्तीमध्ये, कुठल्या तरी चित्रपटामध्ये बघितलेली आपण माणसं. ज्या महाराजांचं नाव ऐकल्यावरती काहीतरी करण्याची प्रेरणा मनामध्ये निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावरती काहीतरी जगण्याची जिद्द मनामध्ये तयार होते. महाराज या नावामध्ये अशी काय जादू आहे? शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावरती कितीही संकट येऊ द्या, त्या संकटासमोर छाताड काढण्याचं धाडस आपल्यामध्ये निर्माण होतं. लक्षात ठेवा, कुठल्या तरी गोष्टीत नायकाच्या भूमिकेत बघितली आपण माणसं, त्या महाराजांचं नाव ऐकलं तरी आमचं रक्त सळसळतं. मग विचार करा, साक्षात ज्यांनी महाराजांना बघितलं असेल त्यांचं काय होत असेल. राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलाय, राजा आपल्या सोबत तलवार चालवतोय, राजा आपल्या सोबत दांडपट्टा चालवतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी खातोय, राजा आपल्या सोबत इथल्या प्रत्येक गनिम कापायला तयार होतोय, राजा आपल्या सोबत घोडा फिरवतोय, राजा आपल्या सोबत दांडपट्टा फिरवतोय. ही कल्पनाच एवढी मोठी आहे की उगाच हजारो माणसांनी या माणसासाठी स्वतःचे प्राण दिले नसतील.
हो, माणसं कशी तयार केली? तानाजी बाजी, यसाची बाजी, मुरारबाजी, जनकोजी, व्यंकोजी, माणसं अशी तयार केली. महाराज फक्त सांगायचे तानाजी जा, तानाजी गेले, बाजी लढ, बाजी लढले. मित्र असे कमवले की स्वतःसाठी आणि आपल्या मित्रासाठी जीव द्यायला सुद्धा त्यांची माणसं मागं बघत नव्हती. मरताना कधीच कोणाचा विचार करत नव्हती. एवढी टीम महाराजांनी या मातीमध्ये निर्माण केली. खर तर कायम प्रश्न मला पडतो की याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराजांचा जन्म झाला, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये संभाजी राजांचा जन्म झाला, पण शिवजयंती का साजरी करायची कधी प्रश्न पडलाय का हो तुम्हाला? म्हणजे आमच्या पोरांना फक्त एवढंच माहित आहे की डॉल्बी पुढे नाचले की झाली महाराजांची जयंती. नाही हो, महाराजांची जयंती फक्त डॉल्बीसाठी महाराजांनी जन्म नाही घेतला. माझी जयंती कुठेतरी डॉल्बी डीजेवरती गाणी लावावी, माझी तरुण पोरं त्या डॉल्बी पुढे नाचावीत यासाठी महाराजांनी नाही जन्म घेतला. महाराजांनी रक्त संभाजी राजांनी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत चामडी सोलून घेतली. रक्त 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 या मातीमध्ये ज्या राजाचं सांडलं, तुमच्या माझ्यासाठी ज्या राजानं डोळे काढून घेतले, ज्या राजानं बोट कापून घेतली, ज्या राजाच्या मांसाचे लग्न कुत्र्या गिधाडांना खायला घातले, ती मिरवणुका काढण्यासाठी नाही हो. संभाजी महाराजांनी चाळीस दिवस मरण यातना सोसल्या, स्वाभिमान विकला नाही. का का माझी पोरं डॉल्बी डीजे वरती नाचावीत, माझी जयंती पुण्यतिथी माझ्या पोरांनी साजरी केली करावी यासाठी दिलं का हो बलिदान? कधी स्वतःला प्रश्न विचारलाय का आपण जयंती साजरी करतो शिवजयंती? आपण वारसदार म्हणतो महाराजांचे, छाती ठोकून सांगतो महाराजांचे वारसदार होतो आपण. आमच्या अंगातलं रक्त महाराजांचं, आमच्या अंगातलं रक्त संभाजी महाराजांचं, आमचं रक्त शाहू महाराजांचं, आमचं रक्त मासाहेब जिजाऊंचं. स्वाभिमानानं सांगतो ना आपण, आमचं रक्त मराठ्याचं, आमचं रक्त अठरा पगड बारा बलुतेदार जातीचं. मग ते रक्त एवढं थंड पडलं, शोकांतिका वाटते या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर डॉल्बी डीजे वरती आज आमची पोरं नाचताना बघितल्यावरती. प्रत्येक गावाने एक ठराव पास केला पाहिजे इथून पुढं. गावातले शिवजयंतीचे, संभाजी महाराज जयंतीचे ज्या मिरवणुका असतात ना, त्या मिरवणुका पहिल्यांदा बंद करा. ती सगळ्यात मोठी शिवजयंती असेल. हो बघा ना, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला ज्या माणसानं जनमानसांमध्ये स्वतःची प्रेरणा निर्माण केली. पण याच महाराष्ट्रामध्ये माझं एक अत्यंत लाडकी आणि सुंदर कथा मी नेहमी सांगत असतो की तुम्ही कधीतरी पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला एक देव आहे, त्या देवाचं नाव पांडुरंग. काय नाव? उटखेडा नगरीचे लोक मुकी नाहीत ना? काय नाव? एवढे लोक बसलाय, कसा आवाज यायला पाहिजे? ते एकटा पट्टा पेटून उठलाय. या काय नाव?
पांडुरंग. त्या पंढरपूरच्या विठ्ठलाला जात असताना आमची वारकरी मंडळी रामकृष्ण हरीच्या गजरात जाते. का कोणी अल्लाहू अकबर म्हणतं? नाही, रामकृष्ण हरीच का? का आमच्या सकल हिंदू समाजाची एक घोषणा आहे की रामकृष्ण हरी यासाठी म्हणायचं वारीची वाट सुखकर व्हावी. त्याच पंढरपूरच्या विठ्ठलाचं प्रतिरूप आहे ते म्हणजे दक्षिण भारतात त्याला बालाजी असं म्हटलं जातं. मला असं वाटतं की बासुंदी, लाडू आणि जलेबी ज्याच्या घरात असतात ती सगळी लोक तिकडे जातात, कारण तो धनब्रह्म आहे. आणि पंढरपूरचा विठ्ठल हा नादब्रह्म आहे. जसं पंढरपूरच्या विठ्ठलाला जात असताना आमची वारकरी मंडळी रामकृष्ण हरीच्या गजरात जाते, तसं त्या बालाजीला जाताना लोक म्हणतात गोविंदा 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 गोविंदा. मध्यंतरी माझ्या पेपरला बातमी आली होती, माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच आली होती की आपल्या प्रियकराला बरं वाटावं यासाठी एक प्रेयसी तिरुमला ते तिरुपती उलटं चालत गेली होती. मी म्हटलं आपल्याला पण बरं वाटावं, आपण सवच चालत जावं, म्हणून मी तिरुमला ते तिरुपती सवच चालत जायला निघालो. सगळी लोक म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा. सगळी लोक म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा. आमच्या बरोबर एक आमच्या भागातली कोल्हापूरची आजीबाई आली होती. कोल्हापूरची आजीबाई तांबडा पांढरा रस्सा ठसक्याशिवाय बोलणार नाही. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, त्या आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, त्या आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. बराच वेळ असं झालं, मी कट्ट्यावरती गेलो, ताक पेलो, मावशी पशी गेलो, मावशीला म्हटलं मावशी तुझं काय चालू आहे? आम्ही सगळे म्हणतोय गोविंदा गोविंदा आणि तू म्हणते आमचं पण तेच आहे. ती म्हणली अरे लेकांनो, तुम्ही ज्यांचं नाव घेता ना ते आमच्या ह्यांचं बी नाव तेच आहे, म्हणून म्हटलं आमचं बी तेच आहे. विनोदाचा भाग सोडा, पण तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कलम कसायांनी राजा शिवछत्रपती बदनाम केला. नवीन इतिहासकारांनी आमचंही तेच आहे, आमचंही तेच आहे असं म्हणत परत परत इतिहास बदनाम करत राहिला. कोणीतरी उठतं, एखादा राजकीय नेता उठतो आणि म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज जुने आदर्श होऊन गेले, आमचं रक्त थंड पडतं, आम्ही नाही विचारत जात त्यांना. कोणीतरी उठतं म्हणतं धर्म छत्रपती संभाजीराजे धर्मवीर नव्हते, स्वराज्य रक्षक नव्हतेच, चौकटीत आमच्या राजाला बांधलं जातं, आमचं रक्त थंड पडतं. का हो तुमच्या माझ्या अंगातला वाघ का जागा होत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. मग ही जय म्हणणारी मनगट जेव्हा जेव्हा आपल्या राजावरती आरोप केली गेली का शांत बसली? बापा समान असणारा संभाजी राजांच्या नावाला या महाराष्ट्राच्या मातीत विरोध झाला, बापा समान असणारा शिवाजी महाराजांच्या नावाला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये विरोध होतो का? तुमच्या माझ्या अंगातल्या वाघ जागा होत नाही. आपल्या बापाला फक्त वाकड्या नजरेने जरी बघितलं तरी आमचं रक्त सळसळतं. बापा समान असणाऱ्या संभाजी राजांच्या आणि शिवाजी राजांच्या नावावरती लखतरी तोडली गेली, तुमच्या माझ्या अंगातलं रक्त का तापत नाही? आपल्या इथे एक, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता नाही बरं का, कुठल्याही राजकीय पक्षाचा वक्ता नाही. माझा पक्ष एकच आहे, तो म्हणजे स्वराज्य, आणि माझे मालक एकच आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
त्यामुळे जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पैलवान होता है. त्यामुळे कुणापुढे झुकायची मला गरज नाही. आपल्या इथं एक शहर होतं औरंगाबाद नावाचं, त्याचं नाव बदललं आणि छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं. संभाजी राजांच्या महाराष्ट्रात संभाजी राजांच्या नावाला विरोध झाला. केंद्र शासनानं जी आर घेतला, कोणाचं काय मत आहे? तर औरंगाबाद नावासाठी महाराष्ट्रातनं एक लाख फॉर्म गेले, पण छत्रपती संभाजीनगर नावासाठी महाराष्ट्रातनं फक्त दहा हजार फॉर्म गेले. का हो? तुमची माझी नैतिक जबाबदारी नाही का? जाब विचारायचं, तुमचं माझं अधिष्ठान नाही का? पोरांनो एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, पोरांनो मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ही सांगण्याची जिगर आहे ना, ही जिगर आपल्यामध्ये आपल्या राजाने निर्माण केले. ही सांगण्याची धमक आहे ना, ही धमक आपल्यामध्ये आपल्या माणसांनी निर्माण केली. त्या राजाच्या मातीमध्ये आपला जन्म झाला. चौदा वर्ष वनवास भोगल्यानंतर राम प्रभू श्री राम झाले आणि राजपुत्र असून सुद्धा गोकुळामध्ये सर्वसामान्य गोपिकाप्रमाणे राहणारे कृष्ण हे भगवान श्री कृष्ण झाले. म्हणजे ज्याच्या वाट्याला संघर्ष येतो त्याच्याच वाट्याला भगवान पद प्राप्त होतं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. असाच एक संघर्षवीर, असाच एक संघर्ष योद्धा ज्याचं पन्नास वर्षांचं आयुष्य फक्त आणि फक्त संघर्षानं भरलं होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मासाहेब जिजाऊंचा पुत्र, या स्वराज्याचा पुत्र, इथल्या सह्याद्रीचा पुत्र. पन्नास वर्षांचं आयुष्य लाभलं छत्रपती शिवाजी महाराजांना आणि बत्तीस वर्षांचं आयुष्य लाभलं छत्रपती संभाजी महाराजांना. पण जोपर्यंत चंद्र सूर्य असतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. शिवजयंती का साजरी करायची हो? मी मागाशी सांगितलं का साजरी करायची. शिवजयंती यासाठी करायची कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत आज मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत आज मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण पाहतो आपल्या दारातली पवित्र अशी तुळस. अरे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो या सुवासिनींचं भरलेलं कपाळ. आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो या अखंड भारताची सुंदर अशी सकाळ, या अखंड भारताची सुंदर अशी सकाळ.
शिवचरित्राचं पारायण करायचं म्हणजे काय करायचं? शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं, हे राज्य व्हावं हे तो कोणाची इच्छा? कोणाची इच्छा? स्त्री म्हणजे कोण? स्त्री म्हणजे कोण? बारक्या पोरांनो, स्त्री म्हणजे कोण? पोरांनो मला सांगा, सैराट पिक्चर बघितला का रे? आवाज आला पाहिजे. बघितला का? हो. आर्ची कुठल्या गाडीवरून येत होती? आवाज आला पाहिजे. कुठल्या? बुलेट. हा. आर्ची कुणाबरोबर पळून गेली? आवाज आला पाहिजे. कुणाबरोबर? मागा आवाज गेला पाहिजे तुमच्या आयांना ऐकू. कुणाबरोबर? झुकेगा नाही? झिंग झिंग. नऊ गुरुवारचा प्रसाद आहे बरं का हो सगळा. पोरांनो मला सांगा, मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय रे? मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय? नाही सांगता येत. आमची पोरं लगे गुगल सर्च करतात का हो? अहो, ज्या मातीनं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती बहाल केले, ज्या माऊलीनं जगण्याची प्रेरणा तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण केली, त्या माऊलीचं नाव सुद्धा आपल्याला माहिती हो होऊ नये, याच्यापेक्षा दुर्दैव काय हो या मातीचं? मी कायम नेहमी सांगत असतो की हे राज्य व्हावं येतो स्त्रींची इच्छा. स्त्री म्हणजे कोण? आई. आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईन बारा ते तेरा वर्षाचं पोरग, मिसरूड न फुटलेलं पोरग रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जातं, शपथ घेतं आणि सोळाव्या वर्षी तोरणा किल्ल्यावरती स्वराज्याचं पहिलं तोरण बांधतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. संभाजीराजांचं एक वाक्य होतं, आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हास अगस्त्य. आबासाहेब म्हणजे कोण? माझे वडील. माझ्या वडिलांनी जो मला संकल्प घालून दिलाय तेच मला करणे भाग्य आहे. मग आज आमची पोरं कुणाचा आदर्श घेतात? ताई, मध्यंतरी तो पुष्पा नावाचा पिक्चर आला. चांगलं चालणारं आमचं सगळं गडी लंगडं चालायला लागलं. झुकेगा नाही साला म्हणे. आज एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, पोरग लगी म्हणतं शाहरुख खान माझा आदर्श आहे. आज एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, पोरग लगी म्हणतं सलमान खान माझा आदर्श आहे. दादा, जिम मध्ये दोन तास घाम गाळणारा शाहरुख खान तुझा आदर्श जरूर असू दे. जिम मध्ये दोन तास घाम गाळणारा शाहरुख खान तुझा आदर्श जरूर असू दे. काचेच्या फ्रेम समोर उभारून शायनिंग मध्ये फोटो काढणारा सलमान खान तुझा आदर्श जरूर असू दे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, एक वाक्य नेहमी लक्षात ठेव की सकाळी सात वाजल्यापासनं संध्याकाळी सात वाजेपर्यंत, सकाळी सूर्य उगवल्यापासनं संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत दोन बैलांच्या पाठीमागे लाकडी नांगराचा उंडा घेऊन शेताच्या या बांधापासनं शेताच्या त्या बांधापर्यंत नांगरणारा आपला बाप पोरांनो आपला आदर्श असला पाहिजे. एखाद्या पोराला विचारलं विराट कोहलीचं कितवं शतक झालं, बेन लगी म्हणतो विराट कोहलीचं शंभरावं शतक झालं. लेका, कधीतरी शेतात जाऊन आपल्या बापानं या बांधापासनं त्या बांधापर्यंत लाकडी नांगर घेऊन मारलेला धावा एकदा मोज, नक्कीच विराट कोहलीपेक्षा एक शतक आपल्या बापाचं जास्त असेल.
कसलं बेगडी प्रेम करतो आपण मग? महाराजांचा आदर्श घ्यायचा म्हणजे काय? महाराज म्हणायचे मावळे तुमच्यासाठी काय पण, आणि मावळे म्हणायचे महाराज तुमच्यासाठी काय पण. आता आमची पोरं कुणासाठी काय पण म्हणायला लागली. म्हणजे जिनं नऊ महिने पोटात सांभाळून याला बाहेर काढला त्याचं काय नाही, दोन दिवस आयुष्यात आली की लगी म्हणतोय तुझ्यासाठी काय पण बर का. आमच्याकडे कवी आहे, फार सुंदर म्हणतो तो, असं म्हणतो, बाप काढलास घराबाहेर, बाप काढलास घराबाहेर, दारात रडते माई पण, बायकोला मात्र रोज म्हणालास तुमच्यासाठी काय पण. अरे लोकच लोकच पोटाला जन्माला यावा म्हणून हिनं किती केलते नवस, इकडून तिकडून तुझ्या नवसाला देव सुद्धा पावला आणि तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये घावला. लहानपणी माय तुला शेतात न्यायची, लहानपणी ही माझी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. तुला तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास, तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास, आणि माईचं दूध संपलं ना लेका तिचं रक्त सुद्धा वडायचास. रक्त रक्त पिऊन पोचलास लेका, रक्त पिऊन पोचलास लेका, त्या रक्ताचा तरी ठेव मान. पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, आता फक्त एक कर, या माझ्या दारातल्या माईला घरात तेवढा आण, या माझ्या दारातल्या माईला घरात तेवढा आण. किती दिवस जगणार आहे लेका झाडावरचे पिकलं पान. तू गोडदोड खा, तू गोडदोड खा, पण माझ्या म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढताना जर बेना तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. तुझी तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. यदा कदाचित गेली तर पट्ट्या मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. तू आंधळा नाहीस, तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा माई बापाला सांभाळतो म्हणून घर सोडून जाण्याची कुठल्याच बायकोत नसते हिंमत. अरे अरे तुला वाघ बनवलंय माईनं, तुला वाघ बनवलंय माईनं. दुर्दैवानं तिलाच उरलं नाही आता बायपण. खरा मर्द असशील तर माय आणि बापाचं दर्शन घेऊन म्हण, माय बाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय. म्हणता येईल का हो? हा विचारांचा संदेश तुमच्या माझ्या जनमानसांमध्ये पेरता येईल का हो? अहो महाराजांचं काय ही इतिहास, इतिहास म्हणजे काय? महाराजांना लोक का म्हणतात? तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी एक बारा वर्षाचं पोरग बाहेरच्या राज्यातनं महाराष्ट्रात आलं. बारा वर्षाचं पोरग एका शेतकऱ्याला भेटलं आणि शेतकऱ्याला म्हणालं, महाराष्ट्रातला असा कोणी माणूस आहे, असा कोणी माणूस आहे जो लोककल्याणकारी काम करतो? शेतकरी म्हणला, एक माणूस आहे बरं का, काय नाव त्याचं?
त्या माणसाचं नाव शिवाजी राजा बर का. शिवाजी राजा बारा वर्षाचं पोरग म्हणलं, नाव ऐकले बर का मी आमच्या भागात. शेतकऱ्यांची कामं करतो तो राजा, कष्टकऱ्यांची कामं करतो तो राजा. एकदा आयुष्यात फक्त एकदा त्या राजाला मला बघायचं आहे. कसा दिसतोय राजा, कसा फिरतोय राजा, आयुष्यात फक्त एकदा मला त्या राजाला बघायचं आहे. शेतकरी म्हणला, बाबा शिवाजी राजाला बघायला दहा जन्माची पुण्याई लागते, कुठं भेटल एव राजा? शेतकरी म्हणला, माझा राजा तुला रायगडावरती भेटल. बारा वर्षाचं पोरग महाराजांना बघायला या मुलकातनं त्या मुलकातनं दगडातनं धोंड्यातनं.